लाडकी बहीण संदर्भात मोठी अपडेट, तब्बल लाखापेक्षा जास्त महिला होणार अपात्र. थेट आदिती तटकरे यांनी थेट आकडा सांगितला. या संपूर्ण घटनेची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी समोर आली. त्यामध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये तब्बल 5 लाख महिला अपात्र झाल्या आहेत. शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आल्याची माहिती महिला आणि बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर ज्या महिला पात्र आहेत त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणं सुरूच राहणार आहे. या संदर्भात आदिती तटकरे यांनी एक ट्विट देखील केलं आहे. दिनांक 28 जून 2024 आणि दिनांक 3 जुलै 2024 निमित्त करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. तर पुढे असंही म्हटलं आहे की अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण असे असणार आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला 2,30,000, वय वर्ष 65पेक्षा जास्त असलेल्या महिला 1,10,000, कुटुंबातील सदस्यांच्या नावे चार चाकी गाडी असलेल्या नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या 1,60,000, एकूण अपात्र महिला 5 लाख आहेत. सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध असल्याचंही आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. तर आता ज्या महिला सरसकट ज्यांना लाडक्या बहीण योजनेचे पैसे देण्यात आले होते त्यांची आता चौकशी केल्यानंतर 5 लाख महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. तर या संपूर्ण घडामोडींवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.